जीबीएसने घेतला Pimpri Chinchwadमध्ये पहिला बळी, उबेर चालक तरुणाचा झाला मृत्यू. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. गंभीर नसल्याचे प्रशासन सांगत असलेल्या जीबीएस या दुर्मिळ आजाराने Pimpri Chinchwadमध्ये पहिला बळी घेतला. तो छत्तीस वर्षाचा पिंपळे गुरव येथील उबेर चालक आहे. पुण्यात एक जण या रोगाला बळी पडल्यानंतर त्याचे लोण आता उद्योगनगरीत आल्याने शहरवासियांत थोडे का होईना चिंतेचे वातावरण निर्माण झाले. दुसरीकडे त्यामुळे महापालिका आणखी सावध झाली आहे. महापालिकेने मात्र हा जीबीएसचा संशयित मृत्यू असल्याचा दावा केलाय. महापालिकेच्याच पिंपरी येथील कैलासवासी यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय वायसीएम मध्ये हा बळी गेला. या आजाराचा अधिक प्रादुर्भाव हा महिलांपेक्षा पुरुषांनाच अधिक होत असल्याचं दिसून आलंय. पहिला बळी हा सुद्धा पुरुषाचाच गेला. त्याला एकवीस तारखेला वायसीएम मध्ये दाखल करण्यात आले होते. तेथील तज्ज्ञ समितीने सदर मृत्यूचा तपास केला असता तो न्यूमोनियामुळे श्वसन संस्थेवर झालेला आघात व त्यामुळे श्वास घेण्यास त्रास होऊन झाल्याचे समजले. या रुग्णास जीबीएस झाला होता म्हणून त्याची मज्जातंतूंच्या कार्यक्षमतेची चाचणी बावीस तारखेला करण्यात आली होती. त्याला इतर आजारही होते असे वायसीएम मधून सांगण्यात आले. त्यामुळे घाबरून जाऊ नये असे आवाहन महापालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांनी केलंय. दरम्यान जीबीएसची योग्य माहिती नागरिकांपर्यंत पोहोचावी व नागरिकांच्या शंकांचे निरसन व्हावे यासाठी महापालिकेने आता हेल्पलाईन सुरू केली असून ती चोवीस तास सुरू राहणार आहे. तिचा क्रमांक सत्याहत्तर अठ्ठावन्न त्र्याण्णव तीस सतरा हा असून त्यावर रहिवाशांनी शंका समाधानासाठी संपर्क साधावा. तेथे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत असे आवाहन पालिकेच्या आरोग्य वैद्यकीय विभागाने केले आहे. या रोगाचे तेरा रुग्ण शहरात असून त्यातील वरील पहिला बळी गेलाय. पाच जणांना उपचार करून घरी जाऊ देण्यात आले असून सात जण अद्याप रुग्णालयात उपचार घेत आहेत. सावधगिरीचा उपाय म्हणून रुग्ण आढळलेल्या भागात सर्वेक्षण सुरू केले असून त्यात आतापर्यंत दहा हजार त्रेचाळीस घरे तपासण्यात आल्याचा दावा महापालिकेने केलाय. तर परवा त्यांनी शहरातील डॉक्टरांचे या आजारावर एक वेबिनार घेऊन त्यांचे मार्गदर्शनही केले आहे. महापालिकेने केलेल्या जीबीएस प्रतिबंधक उपाययोजना आपल्याला पुरेशा वाटत आहेत का, की त्या आणखी करण्याची गरज आहे? आपल्या घरी महापालिकेचे आरोग्य पथक पाहणीसाठी येऊन गेले आहे का, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.